श्री स्वामी समर्थ सर्वांना Dhanshree Shinde official या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला सकाळी काय गोंधळ झालेला आहे ते मी सांगणार आहे तुम्हाला. तर सकाळी मी रोज 5 वाजता उठते, तर आज 6 वाजता उठलेली आहे, कारण की 5च्या गजरला मला जागच आली नाही, तर 6च्या गजरला मला जाग आली आणि मी 6 वाजता उठले की मला असं वाटलं की 5 वाजले. तर मग मी उठली, दात वगैरे घासले, तोंड धुतले आणि स्वयंपाकाला लागले. तेवढ्यात धनुदीदी पण माझ्या मागे उठली आणि म्हणली मम्मी, कारण की ती पण मोबाईल बघत असते मी उठल्यानंतर. ती म्हणली मम्मी अगं 6 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत. तिला काय म्हटलं मी की तू गप्प बस, तू काय पण म्हणते नाही का, 6 वाजले तर. मी म्हटलं मी आताच उठले 5 वाजता. मग मी पण मोबाईल येऊन बघितला तर 6 वाजून 12 मिनिटं झाली होती. मग मला तर खूपच गोंधळ, कारण की मला स्वयंपाकही करता येईना आणि मग तिला मी पाणी ठेवलं होतं पण आधी मी तिला आंघोळीला पाणी दिलं, तर 2-3 मिनिटांमध्ये तिला मी म्हटलं की पटपट आंघोळ करून घे. तेवढी आंघोळ केली, पण तिने तिचं स्कूल बॅग पण भरलेली नव्हती, कारण की काल रविवार असल्यामुळं फक्त खेळायचं, थोडाफार अभ्यास केला काय होता ती, आणि स्कूल बॅग भरलीच नाही. मग तिला स्कूल बॅग भरायची होती, परत तिची आंघोळ, मग आंघोळ झाली, मग स्कूल बॅग भरायला घेतली मी, तिने अर्धे भरली, मी अर्धी भरली. त्याच्यानंतर मग तिचे केस विंचरायला घेतले होते. पण मग आमच्या शेजारच्या ताई आहेत ना, तर त्यांचा पण मुलगा शिव, तर तो पण 6:30लाच जातो. म्हणजे हे दोघं पण बरोबर वेगवेगळ्या स्कूलमध्ये स्कूलला जातात. आणि मग मी म्हटलं की मग मी काय केलं, त्यांच्याकडून टिफिन मागून आणला तिच्यासाठी. मग त्यांनी टिफिन पण दिला. मग तेवढ्या तिचं लब्बर पण सापडत नव्हतं. मग मी तो टिफिन तिच्या दप्तरमध्ये टाकायचा ना, तर मी तो साईडला ठेवला आणि त्याच्यानंतर बॉटल भरायला घेतली. आणि ती म्हटली की मम्मी माझे लवकर केस विंचर. मग मी ते केस विंचरायला घेतले तर तेवढ्या तिचं लब्बरच सापडत नव्हतं. लब्बर सापडत नव्हतं, इकडे बघ तिकडे बघ, अजून एवढं टेन्शन, ती रडायला पण लागली तेवढ्यात की माझं लब्बर कुठे, लब्बर कुठे. परत इकडून तिकडून ते लब्बर सापडलं आणि मग तिला मी बॉटल भरली, तिने सॉक्स बूट ते सगळं तिची तयारी केली. आणि त्याच्यानंतर मग तिचे पप्पा तिला सोडवायला गेले आणि बस काय लगेच एका मिनिटामध्ये तर बस येऊन गेली, ती स्टॉपला गेली आणि लगेच बस येऊन गेली. त्याच्यानंतर तिचे पप्पा घरी आले आणि मग माझं लक्ष ना त्या टिफिनकडे गेलं. म्हणलं बापरे, टिफिन इथंच राहून गेला. मला तर एवढं टेन्शन आलं. एक तर त्या ताईंकडून टिफिन मागवला, त्याच्यात इथे राहिला आणि मी तर केला पण नव्हता. मग परत मी त्यांना म्हटलं त्या काकांना फोन करा की बस कुठे आहे, कॉलनीमध्ये आहे की म्हणजे गेली निघून. तर ते काका म्हटले की कॉलनीमध्येच बस आहे, तर त्यांनी एका स्टॉपचं नाव सांगितलं, तर तुम्ही तिथे जाऊन उभा राहा. मग हे तिथं गेले तर तिथं बस त्यांना सापडली. मग तिला हे दिलं, टिफिन दिला. मग ते घरी आले. मग त्याच्यानंतर मग त्यांनी काय केलं, माझा मोबाईल घेतला आणि माझ्या पण मोबाईलमध्ये 5चा गजर लावलेला आहे आज. पण मी त्यांना म्हटलं की ज्याचा आधी गजर वाजन त्यानेच उठायचं टिफिन करायला. मग आणि अशी गंमत झाली सकाळी सकाळी, कारण की टायमिंगला जर नाही उठलं तर मुलांची शाळा बुडते, नाहीतर मग त्यांची चिडचिड होती आणि आपलीही चिडचिड होती, कारण की हे सगळा गोंधळ गजरमुळे झालेला आहे. तर परत भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ नक्की पहा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर बाय बाय.